महाविकास आघाडीमध्ये वंचित वंचित म्हणते की दोन दिवसाचा अल्टिमेटम देतो, जागा काय असतील त्याबाबत बोलून घ्या.
आता वंचित आघाडीचं
त्यांचं काय महाविकास आघाडीमध्ये जायचं चिन्ह दिसत नाहीये, तर प्रकाश आंबेडकरांना एनडीए मध्ये येण्याचं आव्हान वगैरे तुम्ही काय करणार आहात?
नाही नाही आता वंचित आघाडी वंचित आघाडीचं तळ्यात की मळ्यात, वंचित आघाडीचं चाललंय तळ्यात की मळ्यात, बघूया ते जातात कोणाच्या गळ्यात.
साहेब साहेब भाजप भाजप
पण सर
नाही नाही ठीक आहे.
एकीकडं भाजप एकीकडं.
वंचित आघाडी वंचित आघाडी जी आहे, वंचित आघाडीला एक मिनिट, बहुजन वंचित आघाडी आमचे प्रकाश आंबेडकर हे जाणकार नेते आहेत, त्यांच्याबद्दल आम्हाला आदर आहे. आणि त्यांनी आता महाविकास आघाडीमध्ये जायचं की नाही जायचं ते त्यांनी ठरवायचं आहे. पण आता त्यांनी तर ऑफर जाण्याचं ठरवलेलं आहे, पण महाविकास आघाडी त्यांना घ्यायला तयार नाही आहे. त्यामुळे एवढा अपमान सहन करण्यापेक्षा प्रकाश आंबेडकरांनी आमच्यासोबत यायला हरकत नाही आहे. जर आमच्यासोबत यायचं नसेल तर त्यांनी स्वतंत्र लढावं, महाविकास आघाडीच्या नादाला लागू नये असं आपलं त्यांच्या संबंधातलं मत आहे.
झालं.
आणि त्यांनी मांडलेला बारा बाराचा फॉर्म्युला जो आहे, बारा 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 चार पक्षाला जागा, तो फॉर्म्युला त्यांनी मान्य करावा आणि प्रकाश आंबेडकरांना महाविकास आघाडीमध्ये घ्यावं. जरी त्यांना घेतलंही तरी आम्हाला काय फरक पडणार नाही. आमच्या जागा पंचेचाळीस निवडून येणार आहेत, जनता आमच्यासोबत आहे. चला.
साहेब.